नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पुस नदीला आला दोन हजार पंचवीसमध्ये पहिला पूर. पाचलिंगेश्वर मंदिरापाशी बांधण्यात आलेला नवीन रस्ता गेला पाण्याखाली. लोकमान्य टिळकांच्या पुतळ्यापासून इंदिरानगरकडे जाण्यासाठी बनविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील करोडो रुपये खर्च करून रस्ता बनविण्यात येत आहे. संपूर्ण रस्ता बुडीत क्षेत्रात असून ग्रीन झोन रेड झोनमध्ये असून सुद्धा त्यास परवानगी कशी काय मिळते, ही बाब अतिशय धोकादायक आहे. हा रस्ता झाल्याच्या नंतर पुसद नदीचे पात्र अरुंद होत आहे. त्यामुळे पुसद शहरामध्ये पाणी घुसण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. नदीचे पात्र अतिशय अरुंद होत असून होत असलेल्या अतिक्रमण व शासनाच्या दुर्लक्षितपणामुळे पुसदवासियांच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. शासनाने वेळीच दखल घेऊन अशा कामावर तात्काळ निर्बंध लावावा अशी जनतेमधून मागणी होत आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.